अज्ञात 4-5 तरुणांकडून दुकानात घुसून अशोक उपाध्ये यांना मारहाण केल्याबाबत काल SHRIRAMPUR व्यापाऱ्यांच्या मदतीने संक्रांतीच्या दिवशी बंद होते. SHRIRAMPUR शहरात फिल्मी पद्धतीने जर व्यापाऱ्यांवर हल्ले होत आहे, हे असेच जर चालू राहिले तर आज अशोक उपाध्ये यांच्यावर हल्ला करण्यात आलाय, उद्या दुसऱ्या कोणत्या व्यापाऱ्यावरही हल्ला होऊ शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी SHRIRAMPUR शहरातील श्रीराम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व्यापारी अशोक उपाध्ये यांच्यावर मेन रोडवरील त्यांच्या दुकानात काही तरुणांनी हल्ला केला होता. शहरातील व्यापाऱ्यांनी बंद पाळला होता. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यासाठी सर्व पक्षाच्या वतीने पोलीस ठाण्यासमोर ठिय्या देण्यात आला होता. यावेळी SHRIRAMPUR तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांनी पोलीस प्रशासनाला इशारा दिला होता की या प्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या प्रकरणाची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतली होती आणि आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांना अटकही करण्यात आली आहे, अशी माहिती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
काल दिनांक 14 जानेवारी रोजी मेन रोडवरील अशोक उपाध्ये यांच्या दुकानात चार अनोळखी इसमांनी येऊन त्यांना तेथे बेदम मारहाण केली होती. यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत चार अनोळखी इसम जे त्यांनी दिले होते मारहाण करणारे, CCTV footage व तांत्रिक माहितीवरून चार अनोळखी इसमांना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यात आलेले, त्यांना नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली. गुन्ह्याचा अधिक तपास करत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.